हगवणे कुटुंबाची जेसीबी जप्त करण्यात आलेली आहे. महाळुंगे पोलिसांनी जेसीबी जप्त केलाय. शशांक आणि लताने प्रशांत येळवंडेंची फसवणूक केलेली होती. हगवणे कुटुंबियांचे जेसीबी मशीन महाळुंगे पोलिसांनी जप्त केली आहे. शशांक आणि लता हगवणेंनी जेसीबी विक्री व्यवहारामध्ये प्रशांत येळवंडे यांची फसवणूक केल्याचं समोर आले आणि त्यांनी त्याबाबतची तक्रार दाखल केलेली होती आणि त्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी कारवाई केलेली आहे. जेसीबी जप्त करण्यात आलेला आहे. अविनाश पर्वत आपले प्रतिनिधी पुण्याहून जोडले गेलेले आहेत. अविनाश, हगवणे कुटुंबांची जेसीबी ही जप्त करण्यात आलेली आहे, त्यांनी फसवणूक केलेली आहे अशी तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी कारवाई केली. सविस्तर.
हो, वैष्णवी हिच्या मृत्यूनंतर हगवणे कुटुंबियांवर गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर ज्यांच्यावर अत्याचार अन्याय झाले त्यांनी हळूहळू पुढे यायला सुरुवात केलेली आहे. चाकणमध्ये एका व्यक्तीला हगवणे कुटुंबियांनी अर्थात हगवणे यांनी जेसीबी विकला होता. त्यांना सुरुवातीला 5 लाख रुपये त्याच्याकडून घेण्यात आले होते आणि जेसीबीवरचं जे कर्ज आहे ते प्रत्येक महिन्याला काही रक्कम भरून देणार असं त्यांचं ठरलं होतं. परंतु असं असताना घेणाऱ्या व्यक्तीने प्रत्येक महिन्याला त्या पैसे हगवणे कुटुंबियांना दिले होते. परंतु हगवणे कुटुंबियांनी कोणत्याही बँकेचे कर्ज न भरल्यामुळे काही दिवसांनी बँकेने जेसीबी हा जप्त केला होता. परंतु त्याच्यानंतर जप्त केल्यानंतर हगवणे कुटुंबियांनी जप्त केलेला जेसीबी हा सोडून आणला आणि स्वतःसाठी वापर केला होता. अशा प्रकारे जे आहे ते त्या व्यक्तीचा 11-12 लाखाच्या आसपास त्यांचे फसवणूक करण्यात आली होती. त्यानंतर त्या व्यक्तीने महाळुंगे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत आज पोलिसांनी तो जेसीबी जप्त केलेला आहे. आता त्यानुसार जेसीबी जप्त केल्यानंतर पुढील कारवाई जी आहे ते महाळुंगे पोलीस करणार आहे.
अगदी धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.